सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. अरे लाकूड तोड्याचं करायचं काय? नाशिक प्रशासनाचं करायचं काय? अरे नाशिक तोड्या नाशिक महानगरपालिकेचं करायचं काय? आला रे आला लाकूड तोड्या आला, आला रे आला लाकूड तोड्या आला, या लाकूड तोड्याचा, या लाकूड तोड्याचा, या लाकूड तोड्याचा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. लाल साहब आगे बढ़ो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज तपोवन येथे आम्ही सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते जे काही नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं व कुंभमेळ्याच्या निमि- नियोजनाच्या निमित्तानं जे काही अठराशे झाडं अठराशे झाडं जे तोडणार आहे, या झाडं तोडण्यास तोडण्याला आमचा विरोध आहे. कारण की नाशिक महानगरपालिकेमध्ये आज ही झाडं आम्ही गेले वीस ते पंचवीस वर्षाची हे झाडं आहे. परंतु याही पहिले कुंभमेळा आला होता की ज्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेने- सेनेच्या सत्ता काळामध्ये दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता होती आणि त्या सत्ता काळामध्ये सुद्धा आम्ही कुंभमेळा अतिशय यशस्वी आम्ही करून दाखवला होता. आणि त्यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही एकही झाड न तोडता आम्ही कुंभमेळा आम्ही यशस्वी केला. परंतु आता असं काय झालं की तुम्हाला अठराशे झाडं तुम्हाला तोडावेसे वाटले की जेणेकरून हे झाडं वीस ते पंचवीस वर्षाचे झाडं आहे. आपण जर बघाल तर इतके चांगले झाडं, इतके सुंदर झाडं आहे. निश्चितच तुम्ही जे- जे काही बाबळीचे झाडं असेल ते तुम्हाला अडचणी करत असेल ते तुम्ही तोडा, परंतु पंचवीस पंचवीस वर्षाचे जुनं झाडं तुम्ही तोडणार ही कुठली पद्धत आहे? आणि हे झाडं नाशिक महानगरपालिकेनेच लावलेले आहे. हे झाडं लावण्यासाठी साधारणतः तीस ते पस्तीस हजार रुपये लागतात. मग त्याला ट्री गार्ड लावावं लागतं, त्याला कॉन्ट्रॅक्ट म्हणजे त्याला टेंडर द्यावं लागतं. टेंडर देऊन हे झाडं वाढवलेले आहे, याच्यावरती पैसे खर्च केलेले आहे आणि आज कुंभमेळ्याच्या नावाखाली तुम्ही हे झाडं तोडताय, ही चुकीची गोष्ट आहे. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आम्ही त्याला विरोध आम्ही आज आज करण्यासाठी इथं आलेलो आहोत. आम्ही सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय सलीम मामा शेख, महिला प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय सुजाताताई डेरे, सर्व शहर विभागाध्यक्ष, सर्व शहर उपाध्यक्ष आणि सर्व इच्छुक उमेदवार आज आम्ही इथून गेल्यानंतर आम्ही नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त आहे त्या आयुक्तांना सुद्धा आम्ही निवेदन देणार आहोत की मॅडम, याच्या पहिले की इथं कुंभमेळा झाला त्यावेळेस एकही झाड तोडलं नाही, मग तुम्ही हे अठराशे झाडं का तोडताय असा सवाल आम्ही त्यांना करणार आहोत. आणि आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं हे झाडं तोडू नये म्हणून त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत.
मामा, आज गिरीश महाजन आले होते, त्या ठिकाणी पाहणी केली. सर्व अधिकारी, कलेक्टर, मनपा आयुक्त, सर्वच प्रशासनाचे अधिकारी, मुख्य अधिकारी उपस्थित होते. त्यांनी पाहणी केल्यानंतर ही झाडं तोडावे लागेल असं एकंदरीत सांगण्यात आले. आपली पुढची भूमिका काय राहणार आहे?
आमचं तसं काही म्हणणं नाहीये.
गिरीश महाजन कुंभमेळा मंत्री आहे, त्यांनी एक वेळाने शंभर वेळा शहरामध्ये यावं. फक्त आमचं त्यांना खास करून एक सांगणं आहे की गेल्या अनेक वर्षाची झाडं आहे, ही झाडाची कत्तल न करता आपण हा कुंभमेळा कशा पद्धतीने व्यवस्थित करता येईल यासाठी गिरीश महाजन साहेबांनी लक्ष दिलं पाहिजे.
म्हणून
आपण जर बघितलं दोन अनेक वर्ष ही झाडं वाढायला वीस ते पंचवीस वर्ष झाडं वाढवण्यासाठी लागतात. दोन हजार चौदा मध्ये सुद्धा या ठिकाणी कुंभमेळा झाला. एकाही झाडाची कत्तल न करता हा कुंभमेळा महाराष्ट्र निर्माण सेनेच्या काळामध्ये यशस्वी झालाय. आपण आपल्या शेजारी जर बघितलं, अनेक वर्षाचं मला वाटतं पण जवळजवळ पन्नास ते शंभर वर्षाचं या ठिकाणी वडाचं झाड आहे. जर अशी झाडं जर शहरामधनं जर तोडली गेली, मला वाटतं जंगल हे कुठेच राहिलेलं नाहीये. आणि मला वाटतं खरोखर सरकारने सुद्धा आणि नाशिक महानगरपालिका प्रशासनाने सुद्धा ह्या झाडाची कत्तल न करता साधू संतांसाठी भरपूर जागा या ठिकाणी, साधू संतांसाठी कुंभमेळा यशस्वी झाला पाहिजे, कुंभमेळा मोठ्या प्रमाणामध्ये झाला पाहिजे. आणि हा कुंभमेळा हा कुठला एका पक्षाचा नसून हा कुंभमेळा हा सर्व भारतात भारतात राहणाऱ्या नागरिकांचा हा सर्व कुंभमेळा आहे. हा एक उत्सव आहे आणि हा उत्सव आनंदामय झाला पाहिजे. फक्त एकच विनंती राहणार आहे, कुठल्या एकाही झाडाची कत्तल न करता आपण हा या ठिकाणी कुंभमेळा यशस्वी केला पाहिजे.
प्रशासन ठाम आहे झाड तोडण्यावरती आज एकंदर दिसून आलेलं आहे. त्याच्या बदल्यात एका झाडाच्या बदल्यात दहा झाडं लावणार आहे. मनसेची भूमिका काय राहणार?
आम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं एकच म्हणणं आहे की एक झाड जोपासायला आपल्याला वीस वीस तीस तीस वर्ष लागतात. मग आपण जी झाडं लावलेली आहेत ती कशाला कापता? कारण आपला कुंभमेळा हा जरी उत्सव असला, आपला महाराष्ट्राचा भारताचा उत्सव असला तरी पण आपण ते नाशिक शहराचं वातावरण खराब का करतात? आज पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे आणि पर्यावरणाचा त्रास आपण सगळे भोगतो आहे. तो आमची एवढीच विनंती आहे की कुंभमेळा करा, नियोजन करा, सगळं व्यवस्थित करा, पण झाडांची कत्तल करू नका. आणि ती झाडांची कत्तल केल्यास आम्ही त्याला सामोरे जाणार.
गिरीश महाजन गिरीश महाजनांना मनसेच्या आंदोलनासंदर्भात प्रश्न विचारला होता.
अहो, या पहिले अनेक
त्यांनी तुम्हाला सांगितलं की मग कुठं कुंभमेळा करायचा असं आव्हान दिलेलं आहे.
नाही, त्यांची बाईट मी ऐकली ना, त्यांनी सांगितलं की बाबा मग मनसेने सांगावं की कुठं कुंभमेळा करावा. त्यांना मी सांगतो ना शहराध्यक्ष म्हणून की साहेब, आम्ही दोन हजार बारा ते सतरा आमची ज्यावेळेस इथं महानगरपालिकेची सत्ता होती आणि त्या सत्ता काळामध्ये कुंभमेळा झाला, अतिशय यशस्वी पद्धतीने आम्ही कुंभमेळा केला, त्यावेळेस एकही झाड तोडलं नाही. अहो, आमच्या महापौरांचा तर अमेरिकेमध्ये जाऊन सत्कार झाला, आलं का लक्षात? आणि कुंभमेळा आहे त्याच ठिकाणी करा, शंभर टक्के कुंभमेळ्याचं नियोजन तुम्ही करा, साधू संतांची सेवा तुम्ही करा, जो कुंभमेळा अतिशय सुंदर पद्धतीने यशस्वी होईल अशा पद्धतीने तुम्ही करा, परंतु इथले झाडं तोडू नका ही आमची मागणी आहे. कारण की ही झाडं पंचवीस वर्षापूर्वीचे झाडं आहे होय, आलं का लक्षात? आणि हे झाडं वाढवायला सुद्धा पैसे लागतात ना. आणि आज प्राणवायू आहे, संपूर्ण आजूबाजूला आपण जर बघितलं तर कॉन्क्रीट झालेलं आहे आणि पर्यावरणाचा समतोल जर राखायचा असेल तर आपल्याला पर्यावरण जपलंही पाहिजे. आणि म्हणून त्यांना आमचा सवाल आहे की तुम्ही आम्हाला सांगताय ना कुंभमेळा कुठे करा, कुंभमेळा इथंच करा, परंतु आम्ही यशस्वी केला होता तसं तुम्ही पण यशस्वी करा शंभर टक्के.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा साहेब आगे बढ़ो.
आगे बढ़ो. अरे, नाशिक मनपा प्रशासनाचं करायचं काय? अरे, नाशिक मनपा प्रशासनाचं करायचं काय? ओके. जय असो.